तर आज आपण बनवत आहोत बाप्पांच्या प्रसादासाठी अगदी स्पेशल असे हे रवा मोदक. तर हे रवा मोदक तुम्ही म्हणाल की अगदी शिऱ्यासारखे लागतील, तर अजिबात नाही. खूप छान टेस्ट लागते, अगदी वेगळ्या चवीचे आहेत. नक्की एकदा तुम्ही ट्राय करून पहा म्हणजे तुम्हाला कळेल. अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्येच हे बनवून तयार होतात. तर यापेक्षा आता जास्त काही सांगत नाही, रेसिपीकडे वळूया. कढईमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये एक कप आता दूध टाकून घेतलं आणि आता हे व्यवस्थित असं आपल्याला अगदी लो गॅसवर हे उकळत ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण मोदक बनवतोय, त्यातली स्टफिंग तयार करतोय. तर त्यासाठी एक चमचा बदाम, एक चमचा काजू आणि दोन चमचे खोबरं घेतलेलं आहे. चार ते पाच खजूर घ्यायचे आहेत, ओली खजूर त्याची बी काढून घेतली आणि थोडीशी वेलची पूड टाकून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण पहा खजुरामुळे याची छान अशी बाइंडिंग होते, तर त्यामुळे व्यवस्थित असं हे आपल्या याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे गोळे बरोबर एकवीस असे तयार झाले एवढ्या मिश्रणामध्ये. आणि जेही मी रव्याचं प्रमाण सांगणार आहे त्या मिश्रणामध्ये सुद्धा अगदी एकवीस मोदक बनवून तयार होतात. तर आता दूध मी दुसरीकडे ट्रान्सफर करून घेतलं दुसऱ्या शेगडीवर आणि त्यानंतर पॅनमध्ये मी दोन चमचे तूप टाकलं, एक कप रवा टाकून घेतला. रवा मी इथे बारीक घेतलेला आहे, तुम्ही हवं तर जाड रवा असेल तुमच्याकडे तर तो थोडा मिक्सरला फिरवून घ्यावा. त्यानंतर आता हे व्यवस्थित लो गॅसवर आपल्याला एकसारखं असं हलवत जायचं आहे. साधारण आठ ते दहा मिनिट आपण हे भाजून घेणार आहोत. पहा गॅस अगदी लो आहे. लो गॅसवर भाजला म्हणजे रवा छान असा भाजला जातो, खरपूस आणि खमंग भाजला गेला की आपला जे मोदक तयार होणारे आहेत ते खूप चवीला छान लागतात. आता साधारण पाच ते सात मिनिट झालेले आहेत. त्यानंतर इथे मी काही सुकामेवा टाकून घेतला, जोही तुमच्याकडे अवेलेबल असेल. मी इथे काजू, बदाम आणि पिस्ता टाकून घेतला आहे. तर आता इथे पहा हा रवा भाजत मला साधारण आठ ते नऊ मिनिट झालेले आहेत आणि दूधसुद्धा इथे आपल्याला जेव्हा पाऊण कप दूध राहील तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे दुधाचा. आणि त्यानंतर आता हा रवा भाजलेला आहे, त्यानंतर हे दूध यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. दूध टाकते वेळी गॅस अगदी लो ठेवायचा आहे. आता इथे माझ्याकडे फ्रेश अशी दुधावरची साय होती, ती मी टाकून घेतली, त्यामुळे मस्त अशी चव लागते, असेल तर नक्की टाका. आणि आता हे व्यवस्थित असं मी साय टाकून घेतली. यामध्ये अर्धा कप आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे आणि साखर टाकली की अगदी सगळं व्यवस्थित असं पटापट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळं असं व्यवस्थित एकजीव करून झालं की आपण याला छान अशी एक वाफ काढून घेणार आहोत. साधारण दीड ते दोन मिनिट झाकण लावून आपल्याला याची एक छान अशी दणदणीत वाफ काढून घ्यायची, जेणेकरून काय होईल की याची जी साखर आहे ती व्यवस्थित वितळते आणि मस्त असं मऊसूत असं हे मिश्रण तयार होतं. आणि तुम्ही पाहू शकता वाफ घेतल्यानंतर अगदी मस्त मऊसूत असं हे मिश्रण तयार होतं. आणि जर का तुम्हाला वाटत असेल जेव्हा तुम्ही मिक्स करता दूध टाकल्यानंतर आटवलेलं, त्यावेळेस तुम्हाला वाटत असेल मिश्रण थोडंसं कोरडं आहे, त्यावेळी थोडंसं दूध ॲड केलं तरीही चालेल. आता छान दोन मिनिट वाफ काढल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि एक चमचा तूप टाकून घेतलं.
तुपामुळे काय होतं, वरून टाकल्यामुळे चव छान लागते आणि आपल्या मोदकांना छान असा ग्लेज येईल, छान अशी चमक येईल. आणि आता थोडंसं मी झाकून ठेवलं दोन मिनिट आणि त्यानंतर थोडं हलकंसं थंड झालं आणि आता आपण मोदक बनवायला घेतोय. तर आता हे कोमट असं झालेलं आहे आणि इथे मी हा मोदक मोल्ड घेतलेला आहे. तर मोदकामध्ये हे मिश्रण असं थोडं थोडं करत आपल्याला टाकायचं आहे आणि छान सगळ्या बाजूने व्यवस्थित असं प्रेस केलं की काय होतं, कळ्या छान येतात. आता आपण जी स्टफिंग तयार केलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित असं दाबून दाबून मी इथे वरून त्याला छान असं सील करून घेते, पॅक करून घेते आणि त्यानंतर हा पहा आपला मस्त असा हा कळीदार मोदक, अगदी टेस्टी असा मोदक तयार झाला. तर पहा अशा प्रकारे तुम्ही थोडेसे पिस्ता लावून याला सजवू शकता किंवा थोडेसे जर तुमच्याकडे केशर असेल तर मी इथे थोडंसं केशरसुद्धा याला लावून घेते, त्यामुळे दिसायला अतिशय सुबक असा हा मोदक दिसतो. जितके दिसायला सुंदर आहेत ना तितके चवीला सुद्धा अगदी मस्त असे लागतात हे मोदक. तर आता हे सगळे मोदक असे आपण तयार करून छान असे सजवून घेणार आहोत ताटामध्ये. पण आता एक प्रश्न उरतो की जर मोदक मोल्ड नसेल, मोदकाचा साचा नसेल तर काय करायचं, ते सुद्धा मी तुम्हाला मस सांगते. तर त्यावेळी काय करायचं, एक छोटासा रव्याचा एक गोळा असा घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याची छान अशी पारी तयार करून घ्यायची आहे आपल्याला आणि त्यामध्ये आपण जी स्टफिंग तयार करून घेतली होती ती ठेवून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे मोदकाचा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. आता काय होतं, बऱ्याचदा खालून चप्पट होतो मोदक, त्यामुळे काय करायचं आहे, आपला जो अंगठा आहे ना तो अंगठा आतल्या साईडने अशा प्रकारे आपल्याला आतमध्ये फक्त पुश करायचं. त्यामुळे काय होतं, त्याची जी खालची साईड असते ना ती अगदी छान निमुळती आणि मस्त अशी तयार होते, दिसायला मोदक छान दिसतो. आणि आता याला कळ्या पाडण्यासाठी इथे आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने तुम्ही अशा प्रकारे यावर कळ्या तयार करू शकता आणि पहा आपला इथे हा मोदक तयार होतो. अगदी बिना मोदक मोल्डचा सुद्धा अतिशय सुंदर मोदक तयार करू शकतो आपण. तर अशा प्रकारे पहा हे सगळे मोदक मी इथे तयार करून घेतलेले आहेत आणि बाप्पांच्या प्रसादासाठी हे मोदक नक्की बनवा, खूप टेस्टी होतात, अगदी घरगुती साहित्यामध्ये होतात. तर टिकण्यासाठी जर म्हणाल तर हे मोदक फ्रीजमध्ये साधारण पाच ते सहा दिवस व्यवस्थित असे टिकतात आणि फ्रीजच्या बाहेर साधारण दोन दिवस व्यवस्थित हे राहतात. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.